नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीगच्या इतिहासातील टॉप 5 सर्वात महागड्या खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती करून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, प्रो कबड्डी लीगच्या खेळाडूंच्या लिलावात जगभरातील सर्वोत्तम खेळाडू मिळवण्यासाठी अनेक फ्रँचायझींनी भरपूर पैसे खर्च केले आहेत. 2014 मध्ये प्रो कबड्डी लीग सुरू झाल्यापासून या लीगने अनेक कबड्डी स्टार्स खेळाडूंना करोडपती बनवलं आहे. प्रो कबड्डी पर्व 6 मध्ये आपल्याला पहिला करोडपती खेळाडू पाहायला मिळाला, जेव्हा यू मुंबा संघाने इराणी डिफेंडर फजल अत्राचलीला 1 कोटी रुपयांमध्ये आपल्या संघासोबत करारबद्ध केले. तेव्हापासून हा आकडा फक्त वाढतच राहिला आहे. काही खेळाडूंनी अगदी 2 कोटींचा टप्पा सुद्धा ओलांडला आहे. हाय फ्लायर Pawan Sehrawat आणि इराणी पॉवर हाऊस असलेला Mohammadreza Shadloui या दोन खेळाडूंवर 2 कोटीपेक्षाही जास्त बोली लावल्या गेल्या आहेत. तर स्टार खेळाडू Sachin Tanwar आणि Maninder Singh हे खेळाडू देखील लिलावाच्या इतिहासात दुहेरी कोट्याधीशांच्या यादीत समावेश झालेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया प्रो कबड्डी लीगच्या लिलावाच्या इतिहासातील टॉप 5 सर्वात महागडे खेळाडू. 5 नंबरला आहे भारताचा स्टार खेळाडू Maninder Singh. प्रो कबड्डी सीझन 10च्या लिलावामध्ये बंगाल वॉरियर्स संघाने FBM card या पर्यायाद्वारे अनुभवी रेडर मनिंदर सिंगला 2.12 कोटी रुपयांना आपल्या संघात कायम ठेवले होते, ज्यामुळे तो प्रो कबड्डी लीगच्या इतिहासातील सर्वात महागडा FBM द्वारे खरेदी केलेला खेळाडू ठरला होता. मनिंदर सिंगने या हंगामामध्ये चांगली खेळी करत 21 सामन्यामध्ये 197 रेड पॉईंट मिळवले होते. तथापि वॉरियर्सने प्लेऑफ्स मधील अगदी थोडक्यात आपले स्थान हुकले होते. बंगाल वॉरियर्स संघ या सीझन मध्ये टेबलमध्ये 7व्या क्रमांकावर राहिला होता. या लिस्टमधील पुढील खेळाडू आहे Sachin Tanwar. Sachin Tanwar प्रो कबड्डी लीगच्या 11व्या सीझनच्या खेळाडूंच्या लिलावातील सर्वात महागडा खेळाडू ठरला होता. तमिळ तलावा संघाने 2.15 कोटी रुपयांना त्याला आपल्यासोबत करारबद्ध केले होते. सचिन तंवरने या हंगामामध्ये 82 रेड पॉइंट्स आणि 8 टॅकल पॉइंट सोबत चांगली खेळी केली होती. परंतु तमिळ थलावा संघ 22 सामन्यांमध्ये 50 गुणांसह या पर्वामध्ये 9व्या स्थानी राहिला होता. या लिस्टमधील पुढील खेळाडू आहेत Pawan Sehrawat. Pawan Sehrawat पुन्हा एकदा सीझन 9 मध्ये चर्चेत आला, कारण त्यावेळी त्याला तमिळ तलावा संघाने 2.26 कोटी रुपयांची बोली लावत त्याला आपल्या संघात घेतलं होतं. तो त्यावेळेचा सर्वात महागडा खेळाडू बनला होता. पण दुर्दैवाने गुजरात जायंट्स संघाविरुद्धच्या पहिल्याच सामन्यामध्ये गुडघ्याच्या दुखापतीमुळे त्याला त्यानंतरच्या सीझनमध्ये खेळता आलं नाही. या लिस्टमधील पुढील खेळाडू आहे मोहम्मद रेझा शादलू. इराणी अष्टपैलू मोहम्मद रेझा शादलू सीझन 10च्या लिलावामध्ये पुणेरी पलटण संघाने 2.35 कोटी रुपयांना खरेदी केलं होतं, ज्यामुळे तो प्रो कबड्डी लीगच्या इतिहासातील दुसरा सर्वात महागडा खेळाडू ठरला होता. शो स्टॉपर म्हणून ओळखला जाणाऱ्या शादलूने प्रो कबड्डी पर्व 10 मध्ये खतरनाक कामगिरी करत पुणेरी पलटण संघाला त्यांचे पहिले वहिले PKL चे विजेतेपद मिळवून देण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला होता.
त्याने Pro Kabaddi पर्व 10 मध्ये 99 टॅकल्स पॉईंट मिळवून त्या सीझन मधील सर्वोत्तम डिफेंडर्सचा पुरस्कार पटकावला होता. Pro Kabaddi लीगच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू होण्याचा बहुमान मिळवलेला खेळाडू आहे Pawan Sehrawat. Pro Kabaddi पर्व 10च्या लिलावामध्ये तेलुगू टायटन्स संघाने 2.65 कोटी रुपयांची बोली लावत पवन सेहरावतला आपल्या संघामध्ये घेतलं होतं. पवन सेहरावतने या हंगामामध्ये 202 रेड पॉईंट्स आणि 15 टॅकल पॉईंट मिळवत उत्कृष्ट कामगिरी केली होती. तर मंडळी, हे होते Pro Kabaddi लीगच्या इतिहासातील टॉप 5 सर्वात महागडे खेळाडू. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.